गुड इव्हनिंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एक नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता इव्हिनिंगचं टायमिंग झालेलं आहे, 4-4:30 वाजत आलेले आहेत. आणि आता इशू हर्षू पण झोपलेले होते, तर उठले जातं दोघं पण. आणि त्यांचं चाललंय लाडू वगैरे खायचं थोडंसं. थंडी तर भरपूर वाढलेली आहे आता दिल्लीला. त्यामध्ये जे काही डेकोरेशन केलं होतं घरामध्ये, तर ते काढायचे आता मला, तर तेच काढायची सुरुवात करायची. चला तर मग तुमच्याबरोबर शेअर करते. इकडे दाखव येऊन. इशू, ते शूज काढ का तुझे? राहू द्या.
हम्म.
ये.
बंद करू का?
करायची काय माहिती. चला हर्षू, आतमध्ये चल, आतमध्ये चल.
हम्म. आता काय करती?
बोलू नको मला, तसंच व्हिडिओ टाकायचा आहे ना, बोलू नको. आता ही दोन तोरणं जी आहेत तर ती काढलेली आहेत. ही जी आहेत ना झेंडूची फुलं, तर आता ते सुकलेलीच आहेत. तिथे ना ठेवते मी एक कुंडी रिकामीच आहे त्यात लावण्यासाठी. नाही, इथेच ठेवते, नंतर ठेवता येईल तिकडं. आणि इकडच्या साईडला एक माळ आहे, तर ती अशीच राहू दिली तर कसं होतंय बघू. छान वाटते अशीच मला तर. राहू दे. आणि इकडच्या साईडची विंडो बंद करायची. दाखव पाठीमाग. गेली का पाठीमागं?
हम्म.
विंडो बंद करायची ग, त्यातून थंडी येते, थंड हवा. आता उघडल्यासारखी पुसून पण घेते. थांब इशू.
पुसून घेतलं. इकडच्या साईडला पण एक विंडो आहे, तर ते म्हणलं तर राहू द्या एवढी तरी ओपन, नंतर बघू बंदच करून घेते. ते कसं होतं इथे ना पाली येते तेवढ्याच्या सांधीतनं, म्हणून मी इथं असं हे लावलेले, विंडो साईड लावलेली आहे. तरी म्हणलं नाहीतर ना थंड वारं येते इकडून, दुसरं काय नाही. आणि हे ना पाली येते त्याच्यासाठी मी हे ना असं घालून ठेवलं याच्यामध्ये. मध्ये त्या दिवशी काम चालू होतं तर ते माणसं आलती, वायर त्यांचे केबल जोडायला, त्यांनी हे घालून ठेवलं याच्यामध्ये. ते म्हणजे दरवाजा ते बाहेरून ती विंडो लावून घेतली वाटतं, लावली. आणि हे आपलं मनी प्लांट छान, याचे मुळं बघा चांगले आलेले आहेत. हे वाळ्यालाच आहे, ह्याला झेंडूची फुलं आहेत त्या कुंडीमध्ये लावते. आणि इशू हर्षूने बघा खाल्लेलं सगळं असंच ठेवलेलं आहे सगळं. आता त्यांना चहा नाही, नाही दूध देते गरम करून दोघांना पण. आणि हे फौजींनी परवा म्हणजे तूप आणलं होतं 1 किलोचं. आता थंडीमध्ये कसं तूप खायला लागतं त्याच्यामुळं. आणि मी लाडू केलेले शेंगदाण्याचे, तुम्हाला पण दाखवते. पर म्हणजे कालच केलेले, थोडेसेच केले होते. हे बघा तो छान झालेले आहेत. हर्षूला तर खूप आवडले गुळ आणि शेंगदाण्याचे लाडू रक्तवाढीसाठी. दूध ठेवले मी तापायला ते इथं गरम होण्यासाठी, आणि तोपर्यंत यांना झाडून काढते. हर्षूचा बघा कसा खेळ चाललाय इकडं. काय करतोय हर्षू तू? ठेव बाळा माचीस मधल्या काड्या ठेव पिलू, तू गुड बॉय आहे ना, ठेव, मी झाडून काढते. आणि इशूचं चाललंय इकडं TV बघायचं. हुप्पा हुय्या पिक्चर लावलाय. कपडे तर काही सुकनाच झालेले ते, कधीचे धुतलेले सकाळी, तर काही सुद्धा आणखीन सुकलेले नाही आहेत कपडे, तसेच तसेच वल्ले आहेत. वातावरण बघा, लांबपर्यंत असं कसं धुकं असल्यासारखं दिसतंय, त्याचं प्रदूषण आहे एवढं मोठं. तर झाडून काढून घेते भरदिशी. आणि पाय असे खाली तर ठेवूच वाटत नाहीत, म्हणून सॉक्स तर घातलेले तीच मी. चप्पल नाही आहे, बघू आता घ्यावं म्हणलं चप्पल एखाद्या. आता बाजारला गेलं ना मंडेला, सॉरी संडेला बाजार असतो, तर घ्यायला येईल.
तिला आता झाडून काढून घेते आणि नंतर बोलते मग तुम्हाला. तर दूध तापले आता माझं. तर सकाळी धुतलेली जी भांडी आहेत ना, तर ते तर लावून घेते मी याच्यात ट्रॉलीमध्ये. आणि हे जे डब्बा रिकामा झाला होता सकाळी तुपाचा, घरी केलेलं जे तूप होतं ना त्याच्यात ठेवलं होतं. आता ह्याच्यातलं जे तूप आहे ना, जेवढं बसेल तेवढं काढते ह्याच्यामध्ये. आणि इशू हर्षूला आता दूध देते पहिल्यांदा, त्यांना लागली भूक दोघांना पण. आणि हे वाले कप तुम्हाला व्हिडिओत दाखवतलेच होते की फौजींनी आणले होते, संसद भवनमध्ये पण आहेत वाटतं विकायला कप शॉपमध्ये, तर ते आणले होते त्यांनी. नंतर तवा वगैरे भांडी घासलेली सगळी. त्या दोघांना दूध देते आणि माझ्यासाठी आहे ना कॉफी, कॉफी नाही, गुळाचा चहा करते आता, कारण साखर मी पूर्णपणे आता बंदच केलेली आहे. ते दोघांना दूध आणि माझ्यासाठी मग आता याचा चहा करते. कधीतरी म्हणजे वाटलं पिऊ तर थंडीचं आहे ना मन करतच काहीतरी गरम गरम असं प्यायचं. तर साखरच आता खायची कमी केलेली आहे, कारण मध्ये दाताचा खूप प्रॉब्लेम झाला होता माझा, पण आता जरा बरं वाटते. मग काय काय पथ्य वगैरे पाळलेली आहेत मी, शेअर करेन तुमच्याशी पण. चला आता दोघांना दूध देते, आयुष्य हर्षाला थोडीशी साखर टाकून. म्हणलं आता मी गुळाचा चहा करते तर तुमच्याबरोबर शेअर करावं. तर आता थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी पातेल्यामध्ये आणि आता चहा पावडर टाकून घेते त्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये ना अद्रक खिसून टाकते. तर अद्रक ह्याच्यामध्ये खिसून टाकलेले मी. तर छान असा अद्रक म्हणजे शिजलं ना त्याच्यामध्ये की दूध टाकून घ्यायचं. तर टाकलेले दूध, दूध टाकल्यानंतर यांना छान उकळून द्यायचं आपल्याला हा चहा. आणि एकदम शेवटीला मग काय करायचं, गॅस बंद करून गूळ टाकायचा. नाहीतर कधी कधी काय होतं की म्हणजे फुटतो गुळाचा चहा. तर एवढा असा गूळ घेतलेला आहे मी. आणि इकडचा गूळ आहे ना एकदम असा छान आहे, म्हणजे खायला पण एकदम केमिकल रहित आहे. आपल्या इकडे कसं जास्त केमिकलचा भेटतो असं मला वाटतं बरं का. आणि इकडचा गूळ खूप छान आहे आणि एकदम सॉफ्ट तर आहे, तुटतो तर लगेचच, खिसणीने तर खूप छान खिसतो. त्याच्यामुळं तिकडं बिहारला होतो ना आम्ही, तर बिहारचा तिकडं पण छान भेटायचा देशी गूळ, आणि इथं पण आहे ना छान देशी गूळ भेटलेला आहे आम्हाला पण. तर आणल्या फौजीने 1 किलो गूळ आता, म्हणजे कसं चहामध्ये किंवा मग जेवण झाल्यानंतर थोडासा गुळाचा तुकडा खाण्यासाठी असं. म्हणजे आता साखर तर बंदच केलेली आहे शक्यतो आम्ही, कधीतरीच म्हणजे कसं होतं का साखरेचं खाणं, नाहीतर मग शक्यतो तर गुळाचाच वापर जास्त चालू केलेला आहे आता. तर छान असं उकळू देते आता चहाला.
तर छान पद्धतीने ना उकळून द्यायचा चहा असाच. आणि शेवटी ते छान असं उकळलेलं आहे, गॅस बंद करते. आणि हा जो गूळ आहे ना, तर त्या खिसणीने ह्याच्यामध्ये खिसून टाकणार आहे मी. कट कर. तर छान असा चहा जो तयार झालेला आहे आता माझा गुळाचा, तर चहा घेते मी. थोडासाच केलं बरणीमध्ये ना बसते तेवढं तूप काढलेलं आहे मी. आणि ईशू हर्षूसाठी ना ऑमलेट करणार आहे, तर त्यासाठीच ना 3 अंडी घेतलेली आहेत मी. आता छान मिक्स करून त्यात मीठ टाकून तर आता तुपामध्येच करणार आहे. तर तूप घालते आणि छान असं ऑमलेट करून देते दोघाला. तर आता उलताना घेतलेलं आहे मी धुतलेलंच, त्याच्यामुळं असं घालते, थोडंसं घेते तूप आणि त्याच्यानंतर मग ऑमलेट जे आहे तर ते टाकून घेते. फॅन चालू करायचं राहिलं, एक दुष्ट चालू केलंय फॅन, म्हणजे कसं दूर घरात राहत नाही, कारण दरवाजा तर लावून घेतलेले आहेत थंडीमुळं मी. आणि गरम झालेलं आहे आता तूप पण आपलं टाकून घेते, आता मिक्स करून घेते एकदा. त्यांना असं प्लेनच आवडतं दोघाला पण, कांदा कोथिंबीर नको म्हणतात घातलेलं खायला, म्हणून आहे ना आणखीन तिला करायच्या आधी एकदा आणखीन थोडं तूप घालून घेते. आणि हे ना ऑमलेट वगैरे करण्यासाठी मी हा एक सेपरेट तवाच ठेवलेला आहे चपातीसाठी, मग तो लोखंडी तवा वापरत असते मी. आणि ह्याच्यात मग ऑमलेट करते, कारण मला आहे ना वास येतो याचा, म्हणजे तव्याचा झाल्यानंतर, आणि अंड्याचा येतोच जरा वास. खात नाही त्याला खूप हे वाटतं, म्हणजे नॉनव्हेज खाते त्यांना काय वाटत नाही, पण न खाणाऱ्याला खूप हे वाटतं, मसाला मसाला वास येतो अंड्याचा. तर एक साईडनं भाजून देते, त्याच्यानंतर मग पलटी करते. आणि माझ्यासाठी आहे ना त्या पीठ मळून ठेवलेलं आहे मी, तर त्याच्या 2 चपात्या करून घेणार आहे. ईशू हर्षूने पण खाल्ली तर होईल एखादी, आणि ऑमलेट तर आहेच त्यांच्यासाठी.
छान असं. तर मला आहे ना भाजी नव्हती खाण्यासाठी, म्हणून आहे ना मी मसाल्याचा असा पराठा करून घेतला एक. सगळे मसाले तुपामध्ये मिक्स करून आहे ना, कोथिंबीर टाकून आहे ना, ह्याच्या आतमध्ये घालून आहे ना पराठा करून घेतला आहे. आणि मुलांसाठी साखर आणि कोथिंबीर घालून एक पराठा केलेला आहे मी, ह्याच्यातली कोथिंबीर राहिली होती म्हणून. तर छान असा मसाला पराठा तयार केला आहे आज मी माझ्यासाठी, कारण सकाळची भाजी शिल्लकच नव्हती. म्हणलं कशासोबत खायचं, नुसताच खाऊ म्हणलं ह्याच्यासोबत, म्हणजे नुसताच पराठा मसाल्याचा असल्यामुळं. आणि मुलांना साखरेचा एक केलेला आहे ऑमलेट, काय त्यांनी खाल्लंच नाही. झालाय आता एक साखरेचा पराठा भाजून घेते, तुपामध्येच भाजते मी. तर उलताना ऑमलेट हे केलं होतं ना, उलटलं होतं, म्हणून मी हातानेच आता उलटते. आणि कालच्या पण व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभारी आहे मी. असंच सपोर्ट करत राहा मला आणि असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. चला तर मग आजचा हा छोटासा व्हिडिओ इथंच संपवते. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ चॅनलवर.